ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग सातवा, विषयानुरूप समालोचन. पुढचा भाग आहे गीतेचा अधिकारी व फलश्रुती. कोणताही ग्रंथ काव्य नाटक असो, तत्वज्ञानात्मक ग्रंथ असो वा भक्ती वाङ्मय असो, ते जर अधिकारी व्यक्तीच्या हातात पडले तरच ती व्यक्ती त्या ग्रंथातील आशयाचा आस्वाद घेऊ शकते. नाहीतर व्यक्ती अनधिकारी असेल तर गाढवापुढे गायली गीता, कालचा गोंधळ बरा होता अशी परिस्थिती होते. काव्य असेल तर त्याला त्यातील सौंदर्याचा आस्वाद घेता येणार नाही. तसेच तत्वज्ञानाचा ग्रंथ असेल तर त्यातील तत्वाचे आकलन होणार नाही. सर्वसाधारणपणे तत्वज्ञानाचे जे शास्त्रीय ग्रंथ असतात त्यात सुरुवातीला अधिकारी, विषय, संबंध व प्रयोजन या चार अनुबंधांची चर्चा केलेली असते. तो ग्रंथ वाचण्याचा अधिकारी कोण आहे, त्यात कोणता विषय आलेला आहे, त्या विषयाचा पूर्वापर काय संबंध आहे व त्या ग्रंथाचे प्रयोजन अथवा फलश्रुती काय आहे ते सांगितले की वाचकाला तो ग्रंथ आपल्याला वाचण्यास योग्य आहे की नाही ते ठरवता येते. गीता हा शास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेला ग्रंथ नाही, त्यामुळे त्या ग्रंथाची अशी शास्त्रशुद्ध मांडणी जरी नसली तरी भगवंतांनी सदुसष्ट ते एकाहत्तर या पाच श्लोकात गीतेचा अधिकारी कोण व त्याची फलश्रुती काय ते सांगितलं आहे. भगवंत सांगतात की हे ज्ञान अतपस्क, अभक्त, ज्याला ऐकण्याची इच्छा नाही व भगवंतांचा द्वेष मत्सर करतो त्याला सांगू नये. अर्थातच याच्या उलट जे तप करणारे आहेत, भक्त आहेत, ज्यांना गीतोपदेश ऐकण्याची इच्छा आहे व भगवंताविषयी नितांत आदर आहे, तेच लोक या ग्रंथाचे अधिकारी ठरतात. पुढे फलश्रुती सांगताना भगवंत म्हणतात की हा गुह्य असा उपदेश भक्तांना जरूर सांगावा, त्याला भगवंताची प्राप्ती होते. या गीतोपदेशाचा प्रसार करणे हे भगवंतांचे अत्यंत प्रिय असं कार्य आहे. तसेच हा कृष्णार्जुन संवाद जो भक्तिपूर्वक व श्रद्धायुक्त अंतःकरणाने ऐकेल, या शास्त्राचे अध्ययन करेल, या ज्ञानयज्ञात सहभागी होईल, तीही श्रीकृष्ण परमात्म्याची पूजाच आहे. तोही पापापासून मुक्त होईल व त्यालाही श्रेष्ठ लोकांची प्राप्ती होईल असे भगवंताने वचन दिलं आहे. एकूण गीता ऐकवणारा, गीता ऐकणारा, गीतेचे अध्ययन करणारा हे सर्वच पुण्यदायक व्रतात सहभागी झालेले आहेत. असे जे सर्वच पुण्यदायक व्रतात सहभागी झालेले आहेत अशा सर्वांची पापापासून मुक्तता व मरणोत्तर चांगली गती असं फळ भगवंतांनी सांगितलेलं आहे.
पुढचा भाग आहे अर्जुनाचं निवेदन, श्लोक त्र्याहत्तरावा. श्री कृष्णार्जुनाचा हा संवाद अर्जुनाच्या न लढण्याच्या पार्श्वभूमीवर झाला होता. त्यामुळे त्या उपदेशाचा अर्जुनावर काय परिणाम झाला हे जाणून घेणं महत्वाचे ठरतं. म्हणून भगवंत अर्जुनाला विचारतात की हा उपदेश तू ऐकलास का? कच्चिद ज्ञान संमोह प्रनष्टस्ते धनंजय. अज्ञानामुळे उत्पन्न झालेला तुझा मोह नष्ट झाला की नाही? त्यावर अर्जुनानं उत्तर दिलं आहे की तुझ्या कृपा प्रसादानं माझा अज्ञानजन्य मोह नष्ट झाला. मला स्मृती लाभलेली आहे आणि माझं कर्तव्य काय ते मला कळलेलं आहे. आता माझ्या शंकांची पूर्णपणे निवृत्ती झाली. आता करिष्ये वचनम तव, आता तू सांगशील तसंच मी करणार आहे. भगवंतांनी वेळोवेळी गीतेत अर्जुनाला तस्मात युध्यस्व भारत ततो युद्धाय युज्यस्व अशी वेळोवेळी आज्ञा केली होती. कर्तव्य कर्म करत असता ते कसे केले की त्या कर्माचे गुणदोष कर्त्याला चिकटत नाहीत त्याची युक्ती सांगितली होती. अर्जुनाला ती युक्ती कळून आली व तो भगवत वचनाप्रमाणे युद्धास तयार झाला. न धरी शस्त्र करीमी ही त्याची सुरुवातीची भूमिका होती, ती आता राहिली नाही. कितीही शस्त्रत्याग करण्याचा अर्जुनाने निश्चय केला असता तरी त्याच्या क्षत्रिय स्वभावानुसार त्याने युद्ध केलंच असतं, पण ते अहंकारपूर्वक झालं असतं. आता तो भगवत वचनानुसार निर्मम होऊन युद्धास तयार झाला आहे. गीतेच्या शेवटी संजयानं भगवद्गीतेचा उपसंहार केलेला आहे. श्लोक आहे चौऱ्याहत्तर ते अठ्याहत्तर. भगवंतांनी उपदेशाचे चार शब्द सांगून अर्जुनाचे मन वळवलं आहे. हा सर्व कथाभाग संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. त्यामुळे कदाचित सुरुवातीला अर्जुनाने शस्त्र खाली टाकून देताच शिष्टाईचा उपयोग झाला असं पाहून मनात आनंदित झालेला धृतराष्ट्र आता मात्र या संजयाच्या कथनामुळे दुःखी झाला असेल. कारण आता न लढता पांडवांचं राज्य हस्तगत होणार नाही याची त्याला पूर्ण कल्पना आलेली आहे. पण गीताकारांनी धृतराष्ट्राच्या मनस्थितीचं वर्णन केलेलं नाही. गीतेचा उपसंहार करण्याच्या दृष्टीने त्यांनी या उपदेशाचा संजयावर काय परिणाम झाला त्याचे वर्णन करून गीतेचा उपसंहार केलेला आहे. हा उपदेश ऐकून धृतराष्ट्राला काय वाटले हे संजय त्याला विचारत नाही, तर आपल्याला काय वाटलं ते तो सांगत आहे. आपल्याला हा रोमहर्षक संवाद धृतराष्ट्राच्या निमित्तानं ऐकायला मिळाला याबद्दल त्याला आपल्या भाग्याचा हेवा वाटत आहे. कारण व्यासांनी दिलेल्या दिव्यदृष्टीमुळे त्याला भगवंतांच्या मुखातून हा संवाद ऐकायला मिळालेला होता. तसेच त्याला भगवंतांचे दिव्य असे विश्वरूपही पाहायला मिळाले होते. ते रूप व संवाद आठवून त्याचे अंग पुलकित होत होते. अत्यानंदाची ही परमावधी झालेली होती आणि या सर्व संवाद श्रवणातून त्याची एकच मनोधारणा झाली होती की यत्र योगेश्वरो कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम.
जेथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत व जेथे धनुर्धर पार्थ आहेत त्याच पक्षाला विजय प्राप्त होणार असं त्याचं निश्चित मत होतं. प्रत्येक मनुष्याच्या मनात सुद्धा सतत द्वंद्व चालू असतं. तेव्हा पार्थासारखे भगवंतांना जो शरण जाईल त्याच्या बाजूने श्रीकृष्ण नक्की उभे राहतील असे आपल्याला यातून आश्वासन मिळून जातं. येथे गीतेच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन समाप्त झालं. आता उद्यापासून आपण ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन पाहू.